नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रो, आम्ही लोकचा आजचा हा तब्बल शंभरावा व्हिडिओ. गेल्या वर्षभरात विविध राजकीय विषयांचा परामर्श घेणारे अनेक व्हिडिओ आपण या मंचाच्या माध्यमातून पाहिलेत. साधारणतः लोकांनी या उपक्रमाचं मोठंच कौतुक केलं. अर्थातच कौतुकासोबतच टीका टिप्पणी करणारे नवीन लोकही होतेच. त्यात अंधभक्त आणि ट्रोलर्सची ही साथ या सगळ्या प्रवासात होतीच होती. पण देशाचं संविधान आणि लोकशाहीच्या जतनाकरता, संवर्धनाकरता खऱ्या पत्रकारितेनं जी कुठली भूमिका बजावायची असते ती भूमिका आम्ही लोकांना निश्चितपणे बजावल्याचं समाधान आज निश्चितपणे आहे. या समाधान समाधानाच्या वातावरणातच आजचा हा शंभरावा अंक प्रेक्षक आणि आपल्या श्रोत्यांसमोर सादर होतो आहे. तर मित्रो, राहुल गांधींनी आता निवडणूक आयोगावर करारी हल्ला चढवलेला आहे. मोदी राजवटीत सतत पराभवाचा सामना करत असलेल्या काँग्रेस पक्षानं आपला आपल्या या पराभव शृंखलेचं सातत्यानं विश्लेषण केलं. त्यात जी कुठली कारणं पुढे आली त्यात निवडणूक आयोगानं मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर घोळ घालून ठेवल्याचं पुढे आलं. पण आयोगाचा सगळा पसारा, निवडणूक आयोगाचे किक्लिष्ट आणि किचकट म्हणावे असे नियम हे सगळे असल्यामुळं नक्की काय घडलं असावं याबद्दलचे पुरावे हाती येणं कठीण होतं. पण अखेर कर्नाटक काँग्रेसने या प्रकरणाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तब्बल सहा महिन्यांच्या परिश्रमानंतर नक्की घोळ काय हे आता त्यांच्या लक्षात आलेलं असावं. म्हणूनच राहुल गांधींनी निवडणूक आयोगानं घालून ठेवलेले घोळ आता आपल्या हाती लागल्याचं सांगितलेलं आहे. त्यांच्याकडे जे काही सिक्रेट आहे त्याबद्दलचे शंभर टक्के पुरावे आपल्या जवळ असून हा अणुबॉम्ब आपण लवकरच फोडणार असल्याचं त्यांनी आता सांगितलं आहे. निवडणूक आयोगावर कोसळू पाहणाऱ्या या अणुबॉम्बच्या घोषणेनं आज देशभर प्रचंड खळबळ उडाल्याचं चित्र. राहुल गांधींनी त्यांचं हे अणुबॉम्ब बद्दलचं विधान ज्या द्वेषानं आणि आवेशानं केलं ते सगळं पाहता त्यांच्याकडे निश्चित अशी काही माहिती आहे की ज्या माहितीमुळे निवडणूक आयोगाचं जगणं मुश्किल होऊन जावं. राहुल हे या संदर्भात कमालीचे निश्चिंत आहेत. हा सगळा घोळ घालणारे जे कोणी असतील ते रिटायर्ड झालेले असले तरी त्यांनाही आम्ही सोडणार नाही असा सुस्पष्ट इशाराही राहुल यांनी दिलेला आहे. प्रत्येक निवडणुकीत मतदार संख्या वाढली आहे असं सांगायचं, विविध मतदारसंघात विशिष्ट संख्येनं मतदार वाढवायचे आणि हे सारं मतदान भाजपाच्या बाजूने गेलं या पद्धतीने मोजून घ्यायचं, असं काहीसं तंत्र या सगळ्या प्रकरणात वापरलं गेलं असावं असं राहुल यांच्या विधानावरून सूचित होत आहे.
आजपर्यंत कधी या भानगडीचा तसा शोध लागलेला नव्हता, पण काँग्रेसनं हा विषय गंभीरतेनं घेतला आणि कर्नाटकातल्या विशिष्ट दोन मतदारसंघांमध्ये झालेलं मतदान हे कसं झालं, किती झालं याबद्दलचा अभ्यास केला. त्यातून भाजपाला निवडणुका जिंकून देण्यासाठी आयोगानं काय काय केलं असेल हे कदाचित स्पष्ट झालेलं. होय, आजपर्यंत या गोष्टींचा छडा कुणालाही लागलेला नव्हता, कारण विरोधकांनी जेव्हा केव्हा निवडणूक आयोगाकडे मतदान प्रक्रियेचं व्हिडिओ शूटिंग मागितलं तेव्हा त्यांना ते दिलं गेलं नाही. हरियाणातल्या निवडणुकीच्या संदर्भात काही लोक कोर्टात गेले. संध्याकाळी पाच नंतर झालेल्या मतदान प्रक्रियेचं व्हिडिओ शूटिंग हवं म्हणून न्याय न्यायालयाला साकडं घालण्यात आलं, पण आयोगानं हे शूटिंग द्यावं असा निकाल हायकोर्टाने दिला. पण निवडणूक आयोगानं मात्र नंतर थेट आपले नियमच बदलून टाकले आणि असं शूटिंग देता येणार नाही असं जाहीर केलं. काँग्रेस पक्षानं मतदार याद्या या डिजिटल स्वरूपात वाचता येतील या प्रकारे द्याव्यात अशी मागणी देखील निवडणूक आयोगाकडे केली होती. आयोगानं ती मागणी देखील अमान्य केली. खरं तर लोकशाहीतल्या या निवडणुका अधिक पारदर्शक व्हाव्यात, निवडणूक आयोगाची विश्वासार्हता कायम राहावी या दृष्टीनं कुठलंही लांछन लागू नये ही काळजी घेण्याचं काम हे आयोगाचं. पण आयोग मात्र गेली काही वर्ष उन्मत्त प्रशासकासारखा वागत राहिला. कसंही करून विरोधकांचं काही ऐकूनच घ्यायचं नाही अशीच आयोगाची भूमिका सातत्यानं राहिली. म्हणूनच सारे विरोधी पक्ष आज निवडणूक आयोगावर तुटून पडल्याचं आपण पाहतोय. निवडणूक आयोगाचे घोळ खऱ्या अर्थानं लक्षात आले ते महाराष्ट्रातल्या निवडणूक निकालानंतर. इथं केवळ पाच महिन्यांच्या काळात तब्बल तीस लाख मतदार वाढल्याचा शोध निवडणूक आयोगानं लावला. त्यातल्या त्यात काही मतदारसंघात संध्याकाळी पाच नंतर अचानक लोकांनी मतदान केंद्रावर एकच गर्दी गर्दी केली असा निष्कर्ष निघाला. आयोगानं संध्याकाळी पाच नंतर लोक मतदानासाठी आले असं म्हटलेलं असलं तरी प्रत्यक्षात महाराष्ट्रात कुठेही अशी गर्दी दिसलेली नव्हती किंवा या गर्दीचे व्हिडिओज देखील कुठं आलेले नव्हते. या सगळ्या पार्श्वभूमीवर कर्नाटकातल्या दोन मतदारसंघाचा जो अभ्यास झाला त्यात निवडणूक आयोग फसल्याशिवाय राहणार नाही असं आता राहुल गांधींचं म्हणणं आहे. मित्रो, राहुल गांधींच्या दाव्यात कितपत तथ्य आहे हे आपण सध्या सांगू शकणार नाही, पण ही बाब तर खरीच आहे की गेल्या काही वर्षात निवडणुकांचे निकाल जे काही लागतायत ते आश्चर्यजनक आणि अनाकलनीय म्हणावे असे. प्रत्यक्षात स्थिती काही वेगळी असते आणि निकाल मात्र वेगळेच लागल्याची उदाहरणं आहेत. त्यामुळे निवडणुकांमध्ये निश्चित काही गोंधळ होतोय असं लोक बोलतात.
पण हे उद्या खरोखरच सिद्ध झालं तर निवडणूक आयोग ही संस्था कायमची बदनाम होण्याची शक्यता आहे. लोकशाहीवरचा लोकांचा विश्वासच उडून जायचा या प्रकारची स्थिती निर्माण होईल. नरेंद्र मोदी यांच्यावर लोकांनी जो संपूर्ण विश्वास टाकला त्या विश्वासाला तडा जाऊ शकेल. मुख्य म्हणजे संसदेच्या पायऱ्यांवर लोटांगण घालणं किंवा संविधानाचं पुस्तक मस्तकाला लावणं वगैरे सगळ्या बाता या झुठ्या होत्या हे सिद्ध होईल. थोडक्यात आपली जाणीवपूर्वक फसवणूक करण्यात आल्याचं लोकांच्या लक्षात येईल. आज जी सरकारं ठिकठिकाणी काम करतायत त्या सरकारांची लोकमान्यताच नष्ट होईल आणि देशभर अराजक सदृश्य स्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. सध्याच्या सत्ता कारणावर या सगळ्या बाबींचा सखोल परिणाम तर होईलच, पण मोदी आणि भारतीय जनता पार्टीला मात्र अक्षरशः तोंड दाखवायला कुठेच जागा राहणार नाही. ज्या आर एस एसनं स्वतः नैतिक मूल्यांचा पुरस्कार करणारी तेजस्वी संघटना म्हणून लौकिक मिळवण्याचा प्रयत्न केला त्या संघटनेत देखील उभे फूट पडले तर आश्चर्य वाटणार नाही. पण हे सगळं खरोखरीच होईल. निवडणूक आयोगानं निवडणुका फिरवल्या हे राहुल गांधी सिद्ध नक्की करू शकतील. काही लोकांच्या मते आज कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे, तिथली निवडणूक यंत्रणा काँग्रेसच्या अखत्यारीत आहे. या यंत्रणेनं आयोगाच्या इशाऱ्यावरून तिथं काय काय घोळ घालून ठेवले ते शोधून काढणं तसं फारसं कठीण नाही. गेले सहा महिने तिथलं सरकार हे घोळ तपासण्याचं काम करत आहे, त्यामुळे असे पुरावे मिळण्याची शक्यता ही निश्चितपणे आहे. पण असे पुरावे मिळाले तरी ते मान्य मात्र कोण करणार हा प्रश्न देखील पुन्हा उपस्थित होईल. निवडणूक आयोग हा आज पूर्णपणे केंद्र सरकारचीच एक शाखा असल्यासारखा काम करतो आहे. बिहारच्या मतदार यादीतल्या पासष्ट लाख मतदार कापून टाकले आणि आयोगानं आपल्या कामाची चुणूक आजच दाखवलेली आहे. राहुल गांधींनी निवडणुकीतल्या गोंधळाचे कितीही पुरावे उद्या दिले तरी ते मांडणं किंवा फेटाळून लावण्याचंच काम निवडणूक आयोग करेल यात शंका नाही. आजकाल कुठलेही वाद झाले की त्यासाठी थेट सुप्रीम कोर्टाकडे धाव घ्यावी लागते. सुप्रीम कोर्टातही तिथं न्याय मिळाला नाही तर लोकांनी काय करायचं? अखेर लोकांना रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही. आजच्या अमृतकालात लोकांनी रस्त्यावर येणं या प्रकाराला अक्षरशः अराजक म्हटलं जातं.
अर्थातच लोकशाहीत लोक मोठे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींनी आवश्यक ते सारे पुरावे पुढे आणले आणि हे पुरावे सरकार किंवा इतर संस्थांनी अमान्य केले तर मात्र पुढला काळ अतिशय कठीण आहे. होय, पण त्याच वेळी या पुराव्यांना राहुल गांधी बॉम्ब म्हणत आहेत, ते पुरावेच अपुरे निघाले तर तर राहुल गांधींसाठी ते राजकीय दृष्ट्या तेवढंच घातक देखील ठरू शकेल. येत्या पाच ऑगस्टला राहुल गांधी कर्नाटकातून हा बॉम्ब फोडतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळं पाच ऑगस्टचा दिवस हा साऱ्या देशवासियांसाठी प्रचंड कुतूहलाचा ठरणार आहे, यात शंका नाही. मित्र हो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नेहमीप्रमाणे सांगा. लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ पुढे पण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार.